जे काही तुमच्या प्रश्न ते विचारा या फॉर्मल फ्रेंडली वातावरण आहे मला म्हणजे आता किंवा दबाव घेऊ लागतो जे काय जे कोण सिरियसली आता प्रिपरेशन करत असतील किंवा करायची इच्छा आहे त्या सुरुवात करायची आहे त्यांना जे काय तुमच्या मनात प्रश्न असतील ते विचार

होते तर म्हणजे मी त्यानंतर अभ्यासामध्ये म्हणजे चा अभ्यास चालू केला तर मी त्या अनुभवाने सांगते की मी माझ मी जॉग्राफी ऑप्शनल ठेवला होता तर जॉग्राफी ऑप्शनल ठेवण्याचा माझा हेतू होता की माझं माझं रिटर्न चांगलं होतं माझं रिप्रेझेंटेशन अँसरमध्ये जास्त किंवा डायग्राम काढणे हे माझं खूप चांगलं होतं त्यामुळे ऑप्शनल होता पण जर तुमचं बॅकग्राऊंड म्हणजे आर्ट्स रिलेटेड असेल पॉलिटिकल सायन्स किंवा हिस्ट्री जॉग्राफ हिस्ट्री वगैरे असेल तर तुम्ही तसे सब्ज सब्जेक्ट जे आहेत ते तुम्ही ठेवू शकता आणि म्हणजे तुमचा कल एकंदरीत काय कारण अडीचशे अडीचशे मार्कचे ऑप्शनलचे दोन पेपर असतात टोटल पाचशे मार्क्स खूप मॅटर करतात तुमचा कल ज्या सब्जेक्ट कडे आहे भरपूर ऑप्शनल आपल्याला दिले सोशलॉजीजी तर त्या रिलेटेड तुम्ही ठेवू शकता ज्योग्रफी मी निवडण्याचं कारण हे एक होतं पण ज्योग्रॉफीचा सिलेबस खूप वास्ट होता ॲज कम्पेअर टू सोशलॉजी किंवा सब्जेक्ट खूप छोटा म्हणजे सिलेबस खूप छोटा होता तर तुम्ही त्या पद्धतीनं तुमची पर्सनॅलिटी किंवा तुमचा जो कल आहे त्या पद्धतीनं तुम्ही तो ऑप्शनल निवडू शकता ऑप्शनल च्या बाबतीत टेक्निकल टेक्निकल आता मी पण तयारी केली होती जॉग्राफी ऑप्शनलची थोडा वेळ त्यामुळे मला माहिती आहे की ज्योग्राफी हा टेक्निकल सब्जेक्ट आहे आपल्याला जास्त त्यामध्ये इतर माहिती जास्त वाचन एक्स्ट्रा लागते आपण थोड्या आपल्या पण मनाच्या अन्सर देऊ शकतो ते जे ऑप्शन जॉग्राफी तर नाही इतर जे अँथ्रोकोलॉजी किंवा सोशलॉजी या सारखी सब्जेक्ट आहेत की जरा त्या कॅटेगरीमध्ये मोडतात नॉट टेक्निकल सब्जेक्ट तुम्ही स्वतःची विचारशक्तीद्वारे किंवा सर्जनशील विचारांद्वारे तुम्ही जास्त व्यवस्थित देऊ शकता त्या विरुद्ध जे ज्योग्राफी सारखे त्याच्यामध्ये आपल्याला कट टू कट जसे आपण चेंज करू शकतो जर आपले तुमचे पाठांतर व्यवस्थित असेल तर तुम्ही ते सब्जेक्ट ठेवू शकू शकता आणि ज्योग्राफीचा एक फायदा म्हणू शकतो की जीएस मध्ये पण तयारी व्यवस्थित होऊ शकते ज्योग्रफी सारख्या विषयाची त्यामुळे तुम्हाला तो देखील विचारू शकता Anyone else? Yes, ma'am. I'm here. तर मला असं विचारायचं होत कि सरांनी पहिल्याच अटेम्प्ट मध्ये ग्रॅज्युएशन नंतर सरांनी क्लिअर केले एक्झाम कॉंग्रॅच्युलेशन सर अँड कॉंग्रॅच्युलेशन टू एव्हरीबडी मला असं विचारायचं सर तुम्ही त्यानंतर स्टडीचं टाइम मॅनेजमेंट कसं केलं म्हणजे कोणत्या सब्जेक्टला किती टाइम दिला पहिल्यानंतर मी माझे ग्रॅज्युएशन सोबत मी अभ्यास करायचो त्याचा मी टाइम सांगतो तर माझा बीएससी केमिस्ट्री विषयामुळे त्याचा पण पूर्णपणे वेळ मला समर्पित होत होते त्यामुळे मी साठ आणि चाळीस टक्के असा माझा पाठवलेला जो पहिला संध्याकाळपर्यंत वेळ असेल सकाळपासून तो मी पूर्णपणे एमटीसीचा अभ्यास करायचो आणि उर्वरित जो वेळ असेल संध्याकाळनंतर जेवणानंतरचा तो मी वेळ पूर्णपणे बीएससी साठी दिला होता आणि एक्झामची एक्झाम जवळ आल्यानंतर तो अजून वाढायचा माझा टाईम साठ टक्के बीएससी जायचो वेळ आणि त्यानंतर जेव्हा ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं किंवा पूर्णपणे माझ्या आधी आधीच तयार झाली होती ग्रेजुएशनच्या आधीच म्हणजे आधी चालू असताना मी पूर्णपणे विषय वाचून काढले फक्त राहिली माझी रिव्हिजन मग रिव्हिजन माझे स्टार्ट सकाळी आठ ते रात्री 11 पर्यंत असं माझा टाइम होता आणि तसे मी दोन-दोन तासचा स्लॉट काढले असं जास्त तीन चार तास नसतील बाकी कॅशटिंग मध्ये की मला पॉसिबल वाटत नाही त्यामुळे मी तुमच्या नुसार आणि तुमच्या वेळेत तुम्हाला जसा वेळ अवेलेबल होईल तसा तुम्ही त्याचे निर्णय करा सकाळी मला तर दुसरे मी इतर जॉब करत होतो किंवा बाकी इतर काही ऍक्टिव्हिटी माझ्या पूर्णपणे मी अभ्यासच करायचो त्यामुळे मला वाटतं इथं कुठेतरी फायदा फायदा झाला या मॅडम त्यांना टाइम मॅनेजमेंट करणे कदाचित आवड गेली असेल त्याने मी त्याला भागीशी समजतो आणि तुम्ही देखील तुमच्या दिवसाची जर तुम्ही ज्या ऍक्टिव्हिटी तुम्ही टाळू शकता त्या टाळल्याच पाहिजेत म्हणजे उदाहरणार्थ मित्रांसोबत थोडा थोडा वेळ देत दिलाच पाहिजे पण जेव्हा एक्झाम जवळची तेव्हा त्या गोष्टी खायला पाहिजे मला मित्रांनी देखील ते सांगितली आणि मला कौतुक पण केलं त्यावेळी की जरी तुला वेळ दिला नाही तुझं गाठलं त्यामुळे तुझं कौतुक आहे मार्गदर्शन करा सर म्हणजे कोणता सब्जेक्ट जास्त टर्म जायचा किंवा कोणत्या सब्जेक्ट आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला अभ्यासाच्या नियोजनामध्ये टफ विषय म्हणजे इकॉनॉमिक्स तो मला आवड वाटतात आणि इझी मला वाटतं सगळ्यांचा विषय असेल अभ्यास करण्याचा आणि इतर विषय मग इतिहास जरा मला वाटते जरा स्कोरिंग म्हणजे जिथे आपण लीड घेऊ शकतो असे विषय इतिहास किंवा मध्ये प्रशासन भाग झाला असे मी स्पेसिफिक टार्गेट आधीच ठेवलेले की था। आणे था। आणे था, जे टफ विषय आहेत त्यांना मी सेलिरेट केलेलं व्यक्तिनिष्ठ दृष्ट्या प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतील आवड वाटणारे त्यानंतर तुम्ही ते टार्गेट करा आणि त्याचा अभ्यास नियोजन सकाळी जो फ्रेश टाइम असतो त्याच्यामध्ये करायला पाहिजे आठ ते दहाचा टाइम किंवा सकाळचा टाइम असेल त्यानंतर रात्री झोपताना झोपताना देखील तुम्ही एकदम फ्रेश निवशी निवडलं पाहिजे इझी वाटतं तुम्हाला आणि फटाफट तुमची रिव्हिजन होऊ शकते आणि तुम्ही मला वाटतं रेस्ट पण घ्यायची पाहिजे माझा शेड्यूल सकाळी असेल तर आठ ते दोन मी अभ्यास करणार प्रॉपर दोन ते चार तास माझा स्लिपिंग टाइम आणि जेवणच टाइम लंच टाइम असं माझं निर्जन ठरलेलं आणि चार ते अकरा संध्याकाळी असा दुसरा स्लॉट असेल तुम्हाला त्याचं निर्जन करायचं

म्हणजे ऍक्च्युली मला उदाहरण द्यायचं झालं तर मी एमपीएससी च्या प्रवासामध्ये माझा मोबाईल आठ हजारचा होता आणि मी परवा भाषणात पण हा मुद्दा मांडला की जो एमपीएससीचा प्रवास केला तो एकदम साध्या मोबाईल वरती आणि मी मला जेव्हा मी टी डिपार्टमेंट मध्ये सध्या कार्यरत आहे एक वर्ष झालं मी जेव्हा पहिलं पेमेंट आलं तेव्हाच मी माझा नवीन मोबाईल घेतला तर मला सांगायचं मोबाईल घेतला पाहिजे मोबाईल ऑनलाईन क्लासेस साठी आपण टॅब पण घेऊ शकतो आणि मोबाईलवर पण अभ्यास करू शकतो पण तो तेवढ्यापुरता मर्यादित राहायला पाहिजे सोशल मीडिया मुळे कसं होतं की आपलं फ्रेंड सर्कल जर आपण अभ्यास करत असेल तर त्यांचे वेगवेगळे करिअरचे ऑप्शन असतात ते त्या रिलेटेड हो होत असतात किंवा फिरायला जाणं किंवा काय म्हणजे <coughs> सीचा प्रवास करत असताना सरांनी जरी फर्स्ट अटेम्प्ट किंवा मॅडमांनी मॅडमांचा प्रवास माझा तसंच होता पण सॅक्रिफाईस हे खूप करावं लागतं म्हणजे सोशल मीडियामुळे तुम्ही डायव्हर्ट होता मला अजून एक म्हणजे तुमची सगळी पिढी मध्येच येत असेल किंवा जेन मध्ये येत असेल तर तुमच्यावरती सोशल मीडियाचा प्रभाव खूप आहे आय एम कम्पेअर टू म्हणजे आमची जनरेशन तर म्हणजे तुम्ही त्या गोष्टी तुम्ही कंटिन्यू कधी कराल तर तुमचे एक तुमच्या आयुष्यातलं एक जेव्हा एम तुम्ही अचीव कराल म्हणजे प्रत्येक जण अधिकारी होईल किंवा प्रत्येक एक चांगला बिझनेसमॅन होईल किंवा प्रत्येक एक चांगला शेतकरी पण यातला कोणतरी होऊ शकतो पण त्याचा तुम्ही चांगलं त्याचा उपयोग कसा करा तर चांगले कोर्सेस तुम्ही ऑनलाईन बघा हो चांगल्या uh, चांगल्या ज्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतात आता शेती कशी करायची किंवा दुग्धपालन कसं करायचं हे देखील ऑनलाईन आपल्याला कळत तर त्या चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही मोबाईलचा वापर करा सोशल मीडियामुळे तुमच्या रील्स बघणं किंवा त्याच्यामुळे मेमरी ही खूप तुमची शॉर्ट टर्मसाठी होते आणि तुम्ही एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट जास्त करू शकत नाही हे मला एक म्हणजे मी पेपरमध्ये वाचलो होतो आणि ते मला देखील अनुभव असायला जेव्हा मी अभ्यास एम पी एस सीचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी मोबाईलचा वापर जेव्हा वाढवला तर तेव्हा मला कळलं की आपण एका गोष्टीवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही आणि अजून एक काय राहतं की एम चा अभ्यास करताना तुम्ही ब्रेक म्हणून एखादा मूवी बघता किंवा ब्रेक म्हणून म्हणजे कंटिन्यू तुम्ही अभ्यास केला आणि ब्रेक म्हणून एखादं असं इंस्टाग्राम अकाउंट आपण बघू पण त्याच्या तुम्ही फ्रेश होण्यासाठी मोबाईल होता की आता पण फ्रेश होत नाही मला असं वाटतं की तुम्ही सोशल मीडियावरती जो टाइम केला तो तुम्ही तुमचे म्हणजे पर्सनॅलिटी कशी इम्प्रूव किंवा तुम्ही काहीतरी ग्राउंड करा काहीतरी व्यायाम करा तीस पस्तीस किंवा पंचवीस मिनिटापर्यंत तुम्ही रनिंग करू शकता या गोष्टी करू शकता की ज्याच्यामुळे तुम्ही फ्रेश होऊन परत अभ्यासाला तुम्हाला थ्री एनर्जाइज होऊ शकता तर म्हणजे तुम्हाला जर एक गोष्ट अचीव करायची असेल तर ही डिस्ट्रॅक्शन येतच राहणार सोशल मीडियाचं होतं किंवा कुणाला म्हणजे दुसऱ्या गोष्टींची पण डिस्ट्रॅक्शन असतात तर ते तुमचा तुमच्या स्वतःच्या मनावर संयम असला पाहिजे आणि ह्या गोष्टी ज्या तुमच्या करिअरला ग्रोथ ठरतात आशा म्हणजे ज्या खुश करतात ना त्या पर्सनली मला असं वाटतं की व्यायाम हा प्रत्येकाने केला पाहिजे के की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास म्हणजे मी पण मला जेव्हा असं होत होतं की मला तास मला थोडस करता येणार म्हणजे माझा शारीरिक व्यायाम पण होईल आणि परत मला अभ्यास करताना ते जे डिप्रेशनचं जो फील असतो की माझ्याकडून होणार की नाही तो विचार एकदम मी विसरून जाणार परत अभ्यास करणार तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता सॉरी मॅम मी पण चेंजेस आहे आणि माझा मोबाईलचा वापर म्हटलं तर मी रेग्युलर फोन वापरायचो आणि सोशल मीडिया म्हटलं तर मी सोशल मीडियावर मी पण माझा लिमिटेड म्हणजे दोन तीन तास त्याचो पण मी रिप्लेसमेंट बघायचो अभ्यासातून त्याला म्हणतात त्याच्या मी विरुद्धच वागलो आहे आणि कदाचित मी आता माझ्याकडे सुधारणा सुधारणा माझ्यामध्ये मग पण मी एकदम असल्या म्हणजे एक महिना किंवा दोन महिन्यावर एकदम असल्या तर मी वगैरे अकाउंट करायचो पण मी म्हणतोय की असं काही नाही डिस्ट्रॅक्शन वगैरे सोशल मीडियावर होऊ शकते किंवा तुम्ही ऍस मला प्रोडक्टिव्ह पण बनवू शकते सोशल मीडिया ज्या न्यूज असतात किंवा इतर जे युट्यूब व्हिडिओ असतात मनोरंजन म्हणून पहा पण त्याच्यामध्ये व्यसन लागू नये याची पण तुम्ही कुठे कधी काळजी घेतली पाहिजे आणि जास्त आता माणूस मी तर करू शकणार याच्यावर माझा एक किस्सा असा आहे की दोन हजार बावीस मध्ये मी मेन साठी अपियर झाले आणि त्यावेळी मी ठरवलं होते की आपल्याला इन्स्टाटिव करायचा आणि दोन हजार बावीस ते मी असं ठरवलं होतं की आपल्याला आणि मग दोन हजार चोवीस मध्ये सिलेक्शन झालं आणि लिटरली असं लोकांना झालं होतं की म्हणजे ही गायब आहे आयुष्यामध्ये मग मी ज्यावेळी दोन हजार आता पंचवीस मध्ये सिलेक्शन झालं मी ज्यावेळी पोस्ट टाकली त्यावेळी असं होतं की म्हणजे की तुझं एवढं जे हार्डवर्क होतं तुझं जे इतकं म्हणजे ऑलरेडी सगळे सोशल मीडिया यूज करतात इन्स्टा असेल हे असेल पण त्याच्यापासून लांब सॅक्रिफाईस केलं ते अल्टिमेटली आपल्याला जे होतं ते अचीव्ह झालं तर मला असं वाटतं की सोशल मीडियाचं जो आहे ते स्वतः ज्युडिशली युज केला पाहिजे की तुम्हाला एक टाइम लिमिट असलं पाहिजे की जसं आपण प्रत्येक गोष्टीसाठी टायमर ठेवतो तसं जर तुम्ही प्रिपरेशन मध्ये जर तुम्हाला व्हॉट्सअप यूज करायचंय कोणतेही दुसरे सोशल मीडिया युज करायचंय तर तुम्हाला तिथं पण टाइम असलं पाहिजे की आपल्याला एवढ्या टाइम लिमिटेट युज करायचं स्वतःवर ते रिस्ट्रिक्शन असले पाहिजे कारण बऱ्याच वेळा असं होते की ह्या मध्ये आपण एका रूम मध्ये बसून अभ्यास करत असतो आणि बाकीचे लोक जे असतात ते त्यांची लाईफ जे आहे ते एन्जॉय करत असतात त्यावेळी आपल्याला असं होतं की आपण म्हणजे आपल्याला फोमो होतो की आपण काय करतोय आपण म्हणजे बाकीचे लोक मस्त एन्जॉय करतात आणि आपण फक्त अभ्यास करतो पण आपल्याला हे माहिती पाहिजे की आपले चॉईसेस वेगळे आहेत त्यांचे वेगळे आहेत आणि आपल्याला जे काही आहे ते आपल्या लोकांमध्ये क्लिअर पाहिजे सोशल मीडिया म्हणजे आम्ही पण यूज केले मी व्हॉट्सअप कधी कधी करायचे पण मोस्टली आमचं असं असं की टेलिग्राम ते पण त्याच्या टेलिग्राममध्ये सगळे एम पी एस ग्रुप्स असायचे तिथं मटेरियल अवेलेबल व्हायचं प्लस एक uh, चांगलं हे होतं की झूम असेल मग झूमचे ऑनलाईन क्लासेस असतील तर याच्यासाठी यूज केलं पण बऱ्यापैकी जे आहे ते मी पण सोशल मीडियापासून जे आहे ते लांब होते आणि मला वाटते की त्याचा मला पण जो आहे तो फायदा झालेला आहे थँक्यू मी ह्याच्यामध्ये थोडस ऍड करू इच्छितो तर सोशल मीडिया आता आपल्या लाईफचा इंटिग्रल पार्ट आहे म्हणजे ते कट ऑफ करणं हे म्हणजे कुठले जे नसेल समजा जेन झी आल्फा किंवा अजून जे काही असतील मिलिन गेम्स कुणासाठीच शक्य नाही आहे पण मला असं वाटतं की मी पण ज्यावेळी अभ्यास करत होतो दोन हजार अठरा साली मी सुरू केला होता अभ्यास तर मी थोडं पूर्णपणे ते बंद केलं होतं म्हणजे माझा त्यात पर्स्पेक्टिव्ह असा होता की काय होतं बऱ्याच वेळेला की काय करता काय करतात की अभ्यास करताना ते फोटो सोशल मीडियावर पोस्ट करतात बरेच आहेत लायब्ररीज वगैरे म्हणजे माझं तर असं पण नाही की तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी आहे हे खूप कमी लोकांना माहीत पाहिजे कारण काय होतं त्यामुळे की आपल्या स्पर्धा परीक्षेचं कसं वर्षभर कॅलेंडर चालतं म्हणजे प्री मेस इंटरव्ह्यू हा कालावधी जवळजवळ वर्षभरात असतो तुमची एखादी एक्झाम समजा जर क्लिअर झाली नाही तर परत पुढच्या वर्षी ती एक्झाम येते मग दरम्यानच्या काळात काय होतं की तुमचे मित्र किंवा इतर नातेवाईक तुम्हाला सारखं विचारत असतात अरे काय झालं होतं काय झालं होतं झालं नाही काय होते प्रेशर आपल्यावर निगेटिव्ह प्रेशर त्यामुळं माझा तर असा सल्ला आहे की म्हणजे खूप कमी लोकांना तुम्ही सांगा की तुम्ही अभ्यास करताय किंवा काय करताय कारण त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे डिस्ट्रॅक्शन पण होणार नाही आणि जे अपेक्षा होत असते आपल्या रिलेटिव्ह असेल किंवा मित्रांकडून असेल तर ते थोडंसं तुम्हाला कमी व्हायला बोलतोय म्हणजे मी इकडे येण्यापूर्वी मी आधी प्रायव्हेटमध्ये जॉब करत होतो टाटा मोटर्सला होतो होते आणि मी जॉब सोडला होता आणि म्हणजे स्पर्धा परीक्षा करत होतो हा ऍक्च्युली तसा खूप मोठा निर्णय होता कारण माझा तिकडचं पॅकेज चांगलं होतं तर मी म्हणजे हे कुणाला सांगितलं नव्हतं की माझ्या जे काही माझे कॉलेजचे मित्र होते किंवा काही जणांना फक्त माहीत होते की मी जॉब फोटून म्हणजे अभ्यास करत होतो ज्यावेळी माझी मात आहे त्यानंतर मग बऱ्यापैकी जरा मित्रांना समजलं की हा पूर्णपणे म्हणजे जॉब सोडून अभ्यास करत होता त्यामुळं माझा सल्ला असा राहील की सोशल मीडियाच्या बाबतीत तरी जेवढं शक्य होईल तेवढं रेस्ट्रिक्ट करा जर ती गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्शन करत असेल आणि जसं मॅडमने पण आणि सरांनी सांगितलं की काय होतं की फोम हो म्हणजे फियर ऑफ मिसिंग आउट म्हणजे आपला एक मित्र कुठेतरी गोव्याला फिरायला गेलाय आणि आपण काय करतो तर लायब्ररी बसून अभ्यास करतो किंवा बॅचमेट वगैरे आता माझं कसं झालं होतं म्हणजे माझे बॅचमेट वगैरे इंजिनिअरिंगला होतो माझे बरेच जण अब्रॉड फॉरेनला गेले होते आणि मी काय करत होतो तर मी पुण्यातल्या एकदम अशा अंधारा लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करतो त्यामुळं हे थोडंसं काय व्हायला लागतं की म्हणजे uh, आता हा कारण आहे हा काही छोटा नसतो म्हणजे आपल्या कॉलेजच्या परीक्षा किंवा इंजिअच्या परीक्षा कशा के अभ्यास केला परीक्षा दिल्या पाच हजार असं हे नसतं ह्याला तुम्हाला दीड दोन तीन चार वर्ष लागू शकतात त्यामुळं सुरुवातीला दिवस असतो आपला म्हणजे सहा महिने झाल्यानंतर अरे काय करतोय आपण असं वाटायला सुरु होतो बऱ्याच वेळेला अशा वेळेस सोशल मीडिया काय करतो की थोडासा आनंद ऍड करतो त्यामुळे म्हणजे जेवढा तुम्हाला रिस्ट्रिक्ट करत आहे तेवढे शंभर टक्के रिस्ट्रिक्ट केले पाहिजे जर तुम्हाला

तर आपण शिवप्रभूंच्या आशीर्वादामुळे हा कार्यक्रम आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण इथं पर्यंत पोहोचलो इथं पर्यंत आले म्हणजे आपले आभार तर राहिलाच पाहिजेत ना पण जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या नियोजनातून आदरणीय जिल्हाधिकारी अमोल त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रमांनीच आपल्याला खात्री दिलेली आहे या कार्यक्रमासाठी साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं हा अहवाल उपस्थित करून दिला याबद्दल मी जिल्हाधिकारी साहेब त्यांचे आभार मानते तसेच या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आपले उपविभागीय अधिकारी कागद राजी प्रसादजी चौगले सर तसेच कोळी सर यांनी आपले या नियोजन केले त्यांचेही आभार मानते त्या हा हॉल आपल्याला उपस्थित झाला त्यासाठी या हॉलच्या मानते आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम परिपूर्ण झाला आणि हा युवा संवाद साधण्याचा एक संधी मिळून गेली तो सर्व वर्ग म्हणजे युवा वर्ग म्हणत काही हरकत नाहीये तुम्हाला सर्वांचेही आभार तुम्ही इथे आलात हा कार्यक्रम परिपूर्ण केला पार पाडला आणि अशा प्रकारे व्यासपीठावरील मान्यवर मान्यवरांच्या संमती करते धन्यवाद